तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय फटाके वाजवायला. मित्रांनो, आता आम्ही आलो इथं रूममध्ये. आम्ही वाड्यात येतो, मग ट्रॉफिकमध्ये होतो. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका भजन ठाकरे आणि vedant Thakare vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत मावशीच्या साखरपुड्याला आणि दुपारचा हल्दी आहेत आणि संध्याकाळी तेला आहेत आणि उद्या लग्न आहे. तर आता दहाचा साखरपुडा आहे, दहा दहा अकरा वाजतीलच ते. चला तुम्हाला मी दाखवतो, मांडव वगैरे झालेले तयार आणि अजून तयारी बाकी आहे, ती पण करायला लावले. तर चला मित्रांनो, भेटू मग नंतर. मी आता जस्ट घरी आलो रूमवर. तिकडं जरा मला मार्केटमध्ये वेणी घ्यायच्या होत्या आणि मी आता जस्ट घरी आलो, कारण की वेणी ऑर्डर दिली ती अजून आली नाही, पाच दहा मिनटं येणार आहे. तर मी आता घरी आलो आणि आता मी नाश्ता करतो आणि मग लगेच वेणी घेतलेला एक अमराईला जायचं जातो. मग साखरपुड्याचा कार्यक्रम झाला, परत मी घरी येऊन कपडे चेंज करून कुर्ता वगैरे घालून परत हळदी वगैरे जाणार आहे. परत येऊन संध्याकाळचे तेला लावून परत इथून कपडे घालून परत जाणार आहे. चला आता आपण नाश्ता वगैरे करू आणि लगेच वेणी घेऊन जाऊ अमराईला. तर मी आता वाड्यातून जाऊन आलेलो आहे आणि आता मी इथं फिरतो, अजून पब्लिकचा पत्ता नाही. दहाचा साखरपुडा आहे, अकरा वाजतीलच ते. तर तयारी चालू आहे, तिथं साऊंड वगैरे जॉ जॉईन करायला लावला आहे. सगळी तयारी झालेली आहे, फक्त नवरदेव यायचा बाकी आहे. नवरीची तयारी होते आता आणि भटजी बाकी आहे. तर अजून कोणाचं आवरलेलं पण नाही. चला आपण थोडा वेळ वेट करू, आवरला तनु वगैरे आला तर बसू आपण गप्पा वगैरे मारत. चला, तर आम्ही आता इथे रेडी झालेले आहेत, आम्ही तिघं भाऊ पण. आणि आता आम्ही चाललो आहे साखरपुड्याच्या तिथं मांडवात आणि आता फोटो वगैरे काढू मस्त आहे की. कसं वाटतं कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर चला आता नवरदेव पण येईल थोड्या वेळात. तर इथं आता सगळी तयारी झालेली आहे, माणसं जमले आहेत. ते बघा सगळी माणसं बस अजून याची बाकी आहेत. नवरदेव ट्रॉफिकमध्ये अटकला आहे, तिथं विधी वगैरे होणार आहे, पुढं रिपे रिसेप्शन होणार आहे तिकडे पुढं.
हा
आता नाही, लग्नानंतर.
हो ना. तिकडं तिथं आपला मराठी बँड आहे पिपेरी, आणि इथं पब्लिक बसलेली आहे आपली. अजून पब्लिक येते. खूप उशीर झाला आहे जसा पण. नवरदेव आपला आलेले इथे आता मांडवात, म्हणून तो आता रूममध्ये गेला आहे चेंजिंगला. झाला का मग तो नवरदेव आता येईल मांडवात.
पाहुण्यासाठी थंड पाण्याची व्यवस्था करा. स्टेजवर सुद्धा जरा पाणी द्या आयोजक.
नवरदेव दाखव ना डायरेक्ट, का लागतं तू?
तर आता आम्ही नवरदेवाच्या रूममध्ये चाललोच, तुम्हाला दाखवतो आम्ही, चला. तर मित्रांनो आता आम्ही जेवण वगैरे करून इथं आम्ही घरी आलो आहे कुत्रीला खाना द्यायला. तर हा बघा आमचा आता न कुत्रीला जेवायला देतोय. आणि आता कुत्री जेवण देऊ आम्ही तिला आतमध्ये बांधतो आणि लगेच आम्ही जातो हल्दीच्या कार्यक्रमाला. अंगारकी ची हळद म्हटलं की हळद झाली की लगेच आता तेला आहेत. चला तुम्ही भेटतो डायरेक्ट हल्दीलाच. मित्रांनो आता आम्ही आलो इथं रूममध्ये. आम्ही वाड्यात होतो, मग ट्रॉफिकमध्ये होतो म्हणून काय मोबाईल ओपन करता नाही आला. पण बाहेर खूप आवाज चालू आहे म्हणून आम्ही रूममध्ये येऊन शूट करतोय. आणि इथं देवादेवी वगैरे झालेले आहे बघा. आम्ही देवादेवीच्या वेळेस वाढत होतो कामामुळे, तर देवादेवी वगैरे झालेले आणि बाहेर कार्यक्रम चालू आहे म्हणून ते साऊंडमुळे तुम्हाला आवाज ऐकू येणार नाही म्हणून मी रूममध्ये आलोय. तर चला आता आपण बाहेर जाऊ, तुम्हाला मी दाखवीन परमिट टाकीन गाण्याचा याच्यामध्ये. तर चला. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय फटाके वाजवायला आणि साडेनऊ झालेले अशा प्रकारे. तर आता फटाके वाजवू आणि लोकांना दाखवू. इथं पण आमची त्याला आहे. तर मी आणि माझा भाऊ चाललोय फटाके वाजवायला.
चला.
पहिला आम्ही वाजवणार आहेत तीस शॉट, तीसवाला शॉट लावणार आहेत आम्ही पहिला, आणि त्याच्यानंतर अजून आहे ते पण लावू. चला तर आता फटाके लावलेत, वरचे शॉट लावलेत आम्ही आता.
नाही पेटला आत्मी वाज जाते ना.
तर मित्रांनो, हा आपण ब्लॉग आता इथंच एंड करणार आहोत. आम्ही बाहेर खूप मजा करतोय, बाहेर खूप आवाज येतो म्हणून मी इथं शूट करायला आलो आहे. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब लगेच करा, कमेंट पण येऊ द्या. आणि या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर चला तुम्हाला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपल्या मावशीचं लग्न लागणार आहे, आज होते आपली बेला. तुम्ही नक्की हा ब्लॉग बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर भेटू मला उद्याच्या ब्लॉगमध्ये, पण तुम्हाला बाय.